हॅलो.
हॅलो, कुठे आहेस?
हां. अरे असाच मजेत बाहेर फिरतोय.
<laughs> अच्छा, दुसरं काही काम नाहीये का?
नाही नाही, असं काही नाही, मित्रांसोबत होतो.
अच्छा ऐक ना, माझा नवरा ऑफिसच्या कामाने बाहेर गेलेला आहे. सहा दिवसांपर्यंत येणार नाहीये आणि मी घरी ना एकटीच आहे.
वॉव, खरंच? ओके.
जर तू आलास तर मला बरं वाटेल.
या शुअर, मी नक्की येईन.
लवकर येशील हं?
ओके ओके, पाच मिनिटात पोचतो.
अ, ओके, मी तुझी वाट बघेल.
Okay bye, love you.
Bye. Love you too. लवकर आत ये ना.
Hi darling.
बरं झालं कोणी बघितलं नाही.
अरे काय झालं?
तू आला तेव्हा कोणी बघितलं नाही ना?
नाही, कोणी पाहिलं तर नाही का?
चल बरं झालं. मला वाटलं कोणी बघितलं असेल.
हम्म, मला तर कोणीच पाहिलं नाही.
कोणाला शोधतोयस?
काय तुझा नवरा नाही आहे ना?
मी तुला म्हटलं होतं ना की ऑफिसच्या कामाने बाहेर गेले आहेत.
Okay okay. हम्म, अजून?
तू माझ्यासोबत तीन दिवस राहू शकतोस.
अच्छा. अ, अ.
हं. <laughs> चहा कॉफी काही घेणार का?
हे बघा, इतक्या दूर इतक्या लवकर आलो चहा कॉफी प्यायला. तू बेडरूममध्ये तर चल.
हं.
<laughs> अगं चल.
अ, अरे ओरडू नकोस.
<laughs> अगं सांभाळून पडशील.
अ, <laughs> तू पण ना.
<laughs> Come on come on come on, चल ये.
अरे अरे काय?
<laughs> का, काय झालं?
आज इतकी घाई काय करतोयस? माझ्या नवऱ्याला यायला अजून पाच सहा दिवस आहेत. तू इथे दोन तीन दिवस आरामात राहू शकतोस.
खरं की काय?
कळलं का?
<laughs> ओके.
<laughs>
हम्म, काय हे नवं नेल पॉलिश कधी लावलंस तू?
ए, अरे खूप दिवसांपासून होतं हे.
<laughs> अ, असं वाटतं कोणी बेल वाजवली.
ते अ,
कोण असू शकतं?
मला कसं माहीत असणार? मी तुझ्याचसोबत आहे ना.
अ, आ, यावेळी अजून कोण येईल?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, टेन्शन घेऊ नकोस तू. मी बाहेर जाऊन बघते कोण आहे तर. तू तोवर ना बाथरूममध्ये जाऊन लपून जा आणि मी आवाज देत नाही तोवर येऊ नकोस.
हं, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे? जा लवकर जा.
हो.
अहो तुम्ही पाच सहा दिवस येणार नाही असं म्हणाला होतात.
<laughs> ऑफिसची मीटिंग कॅन्सल झाली म्हणून मी सरळ घरीच आलो.
ॲटलीस्ट एक फोन करून सांगायला तर हवं होतं.
माझ्या स्वतःच्या घरी येण्यासाठी तू कॉल करून यायला सांगतेस? तू पण ना.
अ, असं काही नाहीये. तुम्ही म्हटलं होतं ना पाच सहा दिवस लागतील.
अरे कॅन्सल झाली म्हणून परत आलो. ठीक आहे, मी बेडरूममध्ये बसलोय, तू जाऊन घेऊन ये.
ठीक आहे, तुम्ही इथेच बसा, मी कॉफी घेऊन येते. बेडरूममध्ये कशाला?
अ बेडरूमला काय घाबरतेस?
इथेच बसा ना.
तू जाऊन कॉफी बनवून आण.
अरे यार.
<laughs>
<laughs> हे घे कॉफी.
हम्म.
ऐका ना, त्या भाजीवाल्याला साडेपाच हजार रुपये द्यायचे, तुम्ही देऊन येता का?
हम्म. सगळं काही तोच पाहिल. तू ये इथे बस, आपण मस्ती करूया.
हे पण ना, ऐका ना, त्या दूधवाल्याला पण दोन हजार रुपये द्यायचे आहेत. तुम्ही जाऊन देऊन या ना.
सगळं काही तोच पाहिल.
अरे यार.
तू इथे बस ना, आपण मस्ती करूया.
आ? अहो त्या किराणावाल्याला पण सहा हजार रुपये द्यायचे आहे. अहो तुम्ही देऊन या ना. तुम्ही असेच बसलेले असतात, काही काम नाही करत.
अरे देवा, म्हणतोय ना तो सगळं पाहून घेईल. तू इथे बस, आपण आता.
आ?
अरे किती वेळाचा ऐकतोय, तो सांभाळून गेल तो सांभाळून गेल असं बोलतोय तू.
अरे
तुझं कर्ज फेडणं हेच माझं काम आहे का? अरे हा कोण आहे ग? तर भाऊ नमस्कार, मी चाललो.
हं.
अरे अरे थांब थांब, कुठे पळतो?
अ, अरे अ, फसली.
थांब तू. कुठे चाललाय?
पुढे काय होणार आहे काय माहिती. या या, बसा ना, मी चहा घेऊन येते.
हम्म
हं?
अहो, हे घ्या चहा. काय झालं हो? तुम्ही जरा डल वाटताय. काही प्रॉब्लेम आहे का?
मला कळत नाही मी तुला हे कसं सांगू.
जेही काही असेल सांगा ना.
आतापासून काही दिवसांनी मला प्रमोशन मिळणार आहे.
अरे वा, किती छान. अहो, प्रमोशन मिळतंय तर आनंदी व्हायला पाहिजे ना.
मी मॅनेजरशी पण बोललो.
हं, ते काय म्हणाले?
जर मी त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या तरच मला प्रमोशन मिळेल.
पैसे मागतायत का? ठीक आहे, देऊन देऊ.
पैसे वगैरे नाही.
हं, मग काय?
त्यांना एक दिवस तुझ्यासोबत घालवायची इच्छा आहे.
काय? आणि त्यावर तुम्ही काय बोललात?
तो तर माझा मॅनेजर आहे ना.
मॅनेजर आहे तर काय?
मी काहीच न बोलता परत आलो. जर आपल्याला हे प्रमोशन मिळालं ना तर आपण गाडी, बंगला, ऐश्वर्याने आयुष्य जगू शकतो.
आता जे आहे त्यात आपण खुश आहोत ना? प्रमोशनसाठी, कार बंगल्यासाठी आपला मान आणि प्रतिष्ठा गमवायची आहे का?
प्रमोशनच्या चक्करमध्ये मी खूप मोठी मोठी स्वप्न पाहिली होती.
शी.
जर हे प्रमोशन मिळालं नाही ना तर आपण नेहमीसाठी हे असेच राहू.
तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट बोला ना.
मी काय बोलू? हे प्रमोशन मला मिळालं तरच आपण दोघेही मोठ्या बंगल्यात राहू शकू. नाहीतर आपण बस असंच.
ठीक आहे, तुम्ही जे म्हणाल ते सगळं मी करील.
खरंच?
हं.
Thank you यार, thank you so much. तुला माझा राग तर आला नाही ना?
उम्हम. कोण आहात तुम्ही?
हाय, तुमच्या नवऱ्यानी सांगितलं असेल ना की मॅनेजर येणार आहे, त्यांनीच मला पाठवलं आहे.
ओ ओ ठीक आहे, ते तुम्हीच आहात का? आत या.
हम्म, सगळं सांगितलं ना त्यांनी?
हो, ते सगळं सांगितलंय त्यांनी. तुम्ही आत या ना.
ओके.
त्यांनी सांगितलंय की तुमची छान प्रकारे काळजी घ्यायची आहे आणि जाताना पण तुम्हाला अगदी आनंदी करून पाठवायचंय.
हम्म, ओके. ओ ओके ओके.
हं, एक मिनिट, मी आलेच हं.
हम्म, खूपच छान. घराला तर खूप छान पद्धतीने सजवलंय. अ,
ए, तुला काय मी हवी आहे का?
ए काय आहे सगळं?
एक दिवस तुझ्यासोबत राहून काय तू माझ्या नवऱ्याला प्रमोशन देणार आहे का?
ए ए ए ए ए ऐक तर माझं.
निघ.
काकू, काका.
काका पण नाही आणि काकू पण नाही, घरी कोणीच नाही, मी एकटीच आहे.
हम्म हम्म
हं.
बस ना.
हं.
कसं काय आला?
हं? तुला बघायला.
हं, हं.
<laughs> ठीक आहे, आपल्या इन्व्हिटेशन कार्डचं सॅम्पल मिळालंय, जरा बघून सांग चांगलं आहे की नाही.
चहा कॉफी काही घेणार आहे का?
नाही, येता येता प्यायलो मी.
हं. हं, डिझाईन खूप छान आहे.
आवडलं ना?
हो.
खरंच?
हो, खरंच.
हं, ठीक आहे. एक गोष्ट विचारू का?
हं, बोल ना.
अ, गोष्ट अशी आहे की ते मला विचारू देशील का आता?
खायला हवंय का? <chuckles> ठीक आहे, बोल.
<clears throat> अ, गोष्ट अशी आहे की लग्नाआधी फक्त एकदाच.
हं, हं, हं. हं, काय? मला कळलं नाही.
अरे तेच ना, लग्नाच्या आधीच.
हं. नाही, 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 नाही. अ, अहं, नाही.
ए फक्त एकदाच ग. ए Please please please.
अ, अं, ठीक आहे, तू आता इतकेदा विचारतोय तर अ, ऐकते तुझं.
अ तर ओके ना? ए तर चल.
हे, थांब ना, ओरडू नको, मी येतेय ना.
<laughs> ए लवकर चल ना. <laughs>
<laughs>
हम्म. <laughs>
ए, सेफ्टी तुझ्याजवळ आहे ना?
सेफ्टी नाही आहे पण सांभाळून घेऊ ना.
हे नो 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 नो, लग्नाच्या आधी सेफ्टीशिवाय नाही होणार.
असं आहे का?
अं, ऐक, ऑनलाईन ऑर्डर पण करू शकतो ना?
ए मस्त आयडिया आहे.
हं.
या. <laughs> झाला. अजून बोल.
हं, तुझे आई-वडील कसे आहेत?
हं, ठीक आहे. तुझे आई वडील?
अं, दोघंही छान आहेत.
लग्नाची तयारी कशी सुरू आहे?
अ, ठीक आहे, सुरू आहे.
हं, आणि तुझं काम?
लग्नानंतर तर मी कामावर जाणारच नाहीये ना.
<laughs> म्हणजे लग्नानंतर तू सगळी कामं सोडणार आहेस का?
<chuckles> हो.
खरं की काय?
हो. अच्छा, तुझी ताई कशी आहे?
ताई वगैरे ठीक आहे.
तुझे जिजाजी?
हां, तसं तुझ्या ताईला मुलगा झालाय ना?
हं.
जाऊन बघितलंस का?
हं, हं.
घरी कधी आणतायत त्यांना?
अं, नेक्स्ट वीक येऊन जातील.
हो हो, लग्नासाठी येतील ना?
हं, हं. येतील ना.
आणि तसं आपलं मूल कधी होईल?
अं, हं. लग्नानंतर एक चार वर्षानंतर?
सर, अ? सर, सर, मॅडम, घरी कोणी आहे का? अ, असं वाटतंय डिलिव्हरीवाला आलाय,
अरे घरी कोणी आहे का?
हां?
बोलवतोय तो. असं वाटतंय तू दरवाजा लॉक नाही केला.
दार तर लॉक. हां, हां.
तू बस, मी आलोच.
हां.
तुम्ही वरती आणलं का?
हो हो सर.
खूप छान, डिलिव्हरी तर खूप फास्ट आहे.
Thank you.
Okay, thank you so much.
Okay sir.
ठीक आहे.
Okay.
हां. ए <laughs> आलं.
हां? हे काय, हे इतकं मोठं पार्सल?
<laughs> हो, बरोबर तर बोलतेस.
हां. अरे!
काय असू शकतं यात? अ?
हं.
<laughs> काय?
आपण काय ऑर्डर केलं आणि त्यांनी काय पाठवलं?
अरे कस्टमर केअरला कॉल कर ना.
हं, या मूर्खांना ना धडा शिकवायला हवा.
बिस्किट, केक. हम्म. मी याला उघडू का? मी खाऊ का?
एक मिनिट थांब ना.
नमस्कार sir, customer care service.
Hello, customer care.
बोला, काय सेवा करू शकतो आपली?
अच्छा, मी सुरेश बोलतोय. मी तुमच्याकडून सेफ्टी मागवलं होतं, त्याऐवजी तुम्ही मला केक, बिस्किट माहीत नाही काय काय पाठवलं.
सर, आपण लाईनवरच राहा, मी तुम्हाला चेक करून सांगतो.
जरा लवकर चेक कराल.
ठीक आहे सर, तुम्ही लाईन होल्ड करा.
हम्म. खा.
हं. <chuckles>
टेन्शन नको घेऊ.
क्षमा करा सर, इतका वेळ तुम्ही लाईनवर होतात त्याबद्दल धन्यवाद.
हं?
ओके.
सॉरी सर, तुमच्याच गल्लीत एका दुसऱ्या सुरेशने ब्रेड आणि बिस्किटांची ऑर्डर दिली होती. चुकीने अ, तुमच्या आणि त्यांच्या ऑर्डरची अदलाबदली झाली आहे. सेम गल्ली आणि सेम नावामुळे जरा कन्फ्युजन झालं सर. तुमच्या ऑर्डरची इमिडिएट डिलिव्हरीची व्यवस्था मी लगेच करतो सर. कष्ट पोहोचवल्यासाठी क्षमा असावी सर.
हं. हं.
ओके, जरा लवकर पाठवाल आता.
हं, हं.
हो, नक्कीच सर.
हं. <chuckles> <laughs> काहीच नाही.
<laughs> काय म्हणाले? हां? <chuckles> असा का हसतोयस?
आपण जे ऑर्डर केलं ना, ते चुकीने दुसरीकडे चालला गेला. बिचाऱ्यांनी भुकेमुळे ब्रेड, केक सगळं ऑर्डर केलं असेल.
हां. हं?
त्याच्या हातात सेफ्टी आलं असेल. बिचारा ते ठेवून काय करेल?
ओह, आता काय होणार? बिचारा, मुलांसाठी तर ऑर्डर नसेल केला ना त्यांनी?
<laughs> <laughs>
यासाठी तू इतकं हसतो काय? पागल, पागल. पक्क पागल झालायस तू. हं. हां?
तर? तो येईपर्यंत आपल्याला वाट पाहावीच लागेल.
हं. तोपर्यंत तर माझे आई-बाबा पण येऊन जातील.
काय काम करून ठेवलं यांनी. काय?
आणि तुला परत घरी जावं लागेल.
हं.
ठीक आहे, मी याला परत पॅक करते.
<chuckles> हं, ठीक आहे.
बिचारा तो माणूस. याला परत करून देऊया.
व्यवस्थित पॅक करशील हां?
आपण डिलिव्हरी करणाऱ्या माणसालाच परत करून देऊ.
हं.
ठीक आहे, तू काही खाणार का?
हं. तर चल.
चलायचं?
हं.
ओके. हे घे ना तुझं सेफ्टी पार्सल.
<chuckles>
<chuckles>